हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय. अध्यात्म यात्रेमध्ये सहभागी झालेल्या माझ्या सर्व सहप्रवासी बंधू आणि भगिनींनो, आपल्या हृदयात सदैव उपस्थित असलेल्या आणि उपलब्ध असलेल्या भगवंतास आणि गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण सर्वजण आनंदाची साधना करत आहोत. ही साधना आत्मोन्नतीसाठी आपण आपल्या आई वडिलांच्या आशीर्वादाने, गुरूंच्या कृपेने आणि भगवंताच्या इच्छेने करत आहोत. ही अध्यात्म यात्रा आपण दोन महान ग्रंथांच्या आधारे करणार आहोत. भगवद्‌गीता, जी भगवान श्रीकृष्णांच्या मुखातून अवतरलेली आहे, आणि श्री ज्ञानेश्वरी, जी संत ज्ञानेश्वर माऊलींकडनं प्रगट झालेली आहे. ह्या दोन ग्रंथांच्या आधारे आपण अध्यात्म यात्रा सुरुवात करण्याआधी आपण या दोन ग्रंथांबद्दल सखोल कृतज्ञता, संपूर्ण आदर आणि साष्टांग नमन करूया. हे दोन महान पवित्र ग्रंथ भगवद्‌गीता आणि ज्ञानेश्वरी हे दोन्हीही ग्रंथ अखिल मानव समाजाच्या कल्याणासाठी, उन्नतीसाठी आणि अंतर्बाह्य आनंदासाठी आहेत.
ह्या दोन ग्रंथांचा अभ्यास करताना कुठल्याही जातीचं, पंथाचं, धर्माचं, देशाचं, वेशाचं आणि भाषेचं बंधन नाही किंवा कुठलाही भेद नाही, कारण कोणताही आध्यात्मिक ग्रंथ हा कोणा एका व्यक्तीसाठी, देशासाठी, जातीसाठी, धर्मासाठी नसतो, तर तो अखिल मानव समाजाच्या कल्याणासाठी, उद्धारासाठी आणि उन्नतीसाठी असतो. अनेक ग्रंथ आणि पुस्तकं आले आणि गेले, पण 5000 वर्षानंतरही भगवद्‌गीता आजही तेवढीच उपयुक्त आहे आणि 700 वर्षानंतर देखील ज्ञानेश्वरी आजही प्रत्येकाच्या हृदयात आहे. जो मनुष्य भगवद्गीतेतील आणि ज्ञानेश्वरी या दोन्ही ग्रंथामधील 10% उपदेश, 10% तत्व वैयक्तिक जीवनामध्ये आचरणात आणेल, तो व्यक्ती त्याच्या जीवनामध्ये 100% परिपूर्ण यशस्वी होईल. परिपूर्ण यशस्वी होणे म्हणजे काय, तर 5 स्तरावर, जीवनाच्या 5 स्तरावर जो व्यक्ती यशस्वी होतो त्या व्यक्तीला परिपूर्ण यशस्वी असे म्हणता येईल. मग ते 5 स्तर कोणते आहेत? भौतिक स्तर म्हणजे बाह्य जग, आणि त्यानंतरचे 4 स्तर म्हणजे मानसिक स्तर, भावनिक स्तर, बौद्धिक स्तर आणि आध्यात्मिक स्तर. अशा या 5 स्तरावर जो व्यक्ती एक समान, समसमान यशस्वी होतो तोच व्यक्ती परिपूर्ण यशस्वी आहे असे म्हणता येईल. पहिल्या स्तरावर म्हणजे भौतिक स्तरावर प्रत्येक व्यक्ती एकसारखा यशस्वी होणे कदाचित शक्य नाही, पण भगवद्‌गीता आणि ज्ञानेश्वरी या दोन्ही ग्रंथांचा उपदेश 10% जरी आचरणात आणला, व्यवहारात आणला, तर इतर 4 स्तरावर मनुष्य समसमान, प्रत्येक मनुष्य समसमान यशस्वी होऊ शकतो. आणि ते 4 स्तर मानसिक स्तर, भावनिक स्तर, बौद्धिक स्तर आणि आध्यात्मिक स्तर.
म्हणून भगवद्‌गीता आणि ज्ञानेश्वरी हे दोन्हीही ग्रंथ मनुष्य जीवनाच्या सर्वोत्तम जीवन व्यवस्थापनाचं शास्त्र आहे आणि अध्यात्म हे मनुष्याच्या 360 डिग्री 360 अंशातील सर्वोत्तम व्यवस्थापन कसे करावे याचे शास्त्र आहे. आणि या अध्यात्म यात्रेत आपण सर्वजण सहभागी झालो आहोत, कारण आपल्या सर्वांना परिपूर्ण यश हवं आहे. आपल्याला आनंद, समाधान, शांती, सुख, भौतिक सुख देखील, त्यासोबत प्रसन्नता ही सुद्धा आपल्या जीवनामध्ये हवी आहे. म्हणजे आपल्याला आंतरिक प्रगती, आंतरिक उन्नती आणि बाह्य उन्नती, बाह्य प्रगती हे दोन्ही देखील हवे आहेत आणि हे प्रत्येक मनुष्याला आवश्यक आहे. म्हणून भगवद्‌गीता आणि ज्ञानेश्वरी ह्या दोन ग्रंथांच्या आधारे आपण अध्यात्म यात्रेला निघालेलो आहे, कारण आपल्याला आपलं जीवन परिपूर्ण यशस्वी करायचं आहे. आपण जेव्हा कोणतंही यंत्र विकत घेतो, मग ते मोबाईल असेल, टीव्ही असेल, फ्रीज असेल, एअर कंडिशनर असेल, कुठलंही यंत्र जेव्हा विकत घेतो तेव्हा त्या यंत्रासोबत एक छोटंसं पुस्तक सोबत येतं. त्या पुस्तकाला म्हणतात इन्स्ट्रक्शन मॅन्युअल किंवा युजर्स मॅन्युअल, म्हणजे सूचना पुस्तिका. ते यंत्र कसं हाताळायचं, त्या यंत्राचं मेंटेनन्स कसं करायचं, त्या यंत्राला नीटपणे कसं वापरायचं, ह्याची संपूर्ण माहिती त्या सूचना पुस्तिकेमध्ये असते. पण जेव्हा भगवंतानी आपल्याला हे यंत्र दिले, या यंत्रामध्ये शरीर आहे, मन आहे, हृदय आहे, बुद्धी आहे आणि आध्यात्मिक गुरु असं म्हणतात, त्यांना आपण नक्कीच त्यांच्यावरती विश्वास ठेवतो की आपल्यामध्ये आत्मा सुद्धा आहे. ह्या पाच मिश्रणाचं जे यंत्र आहे, ह्या यंत्राची सूचना पुस्तिका, मार्गदर्शिका म्हणजे भगवद्‌गीता आणि ज्ञानेश्वरी आहे. पण गंमत अशी होते की आपण जेव्हा एखादं यंत्र विकत घेतो तेव्हा त्या यंत्राचं पुस्तक आपण कदाचित वाचतो, पण हे जे यंत्र दिलेलं आहे, ह्या यंत्रासोबत या पाच गोष्टी दिलेल्या आहेत: शरीर, मन, हृदय, बुद्धी आणि आत्मा. या यंत्राबद्दल आपण कधी काही वाचत नाही आणि त्यामुळे आपल्याला बरेचदा विविध अनुभव येतात. आणि ते अनुभव म्हणजे काय? आपली भीती, चिंता, काळजी, नैराश्य, एकटेपणा, राग, लोभ, काम, क्रोध, मद, मत्सर अशा विविध प्रकारच्या अनुभव आपल्याला येतात. मग ह्या अनुभवाने आपण खरंच आनंदी होतो का, समाधानी होतो का, शांत होतो का? तर ह्याचं उत्तर आहे नाही, आपण होत नाही. आणि ह्याचं मुख्य कारण म्हणजे मनुष्य एक खूप मोठी चूक करतो. सगळेच जण करतात असं नाही, काही एखादा विरळा असतो जो वेळीच सावध होतो आणि सावध होऊन अशा प्रकारच्या ग्रंथांचा आधार घेतो. आणि ते ग्रंथ म्हणजे भगवद्‌गीता आणि ज्ञानेश्वरी. भगवद्‌गीता आणि ज्ञानेश्वरी ही मनुष्याच्या जीवनासाठी एक सूचना पुस्तिका आहे, मार्गदर्शिका आहे. आणि ह्या मार्गदर्शिकेचा वापर जो व्यक्ती 10% करतो तो व्यक्ती परिपूर्ण, यशस्वी, आनंदी, समाधानी, शांत, प्रसन्न होतो. मग एक प्रश्न असा उद्भवतो की या ग्रंथाचा अभ्यास नक्की केव्हा करावा? दोन परिस्थिती असू शकतात. पहिली परिस्थिती म्हणजे जीवनात सर्व काही व्यवस्थित चालू आहे, शक्यतोवर कुठल्याही प्रकारची आर्थिक, शारीरिक, मानसिक, भावनिक अडचण नाही, थोडीफार असेल तरीही चालेल. म्हणजे पहिल्या परिस्थितीमध्ये जेव्हा बरंच काही व्यवस्थित चालू आहे त्या परिस्थितीमध्ये आपण ह्या मार्गदर्शिका आणि सूचना पुस्तिका म्हणजे भगवद्‌गीता आणि ज्ञानेश्वरी याचा अभ्यास करू शकतो. आणि दुसरी परिस्थिती म्हणजे जेव्हा बरंच काही उलथपालथ झालेलं आहे आयुष्यामध्ये, चिंतेने ग्रासलेले आहोत, काळजी आहे, नैराश्य आहे, तणाव आहे. आजकालच्या युगात तर तणाव हा शब्द फार कॉमन झालेला आहे. अशा विविध परिस्थितीमध्ये, म्हणजे दुसरी परिस्थिती जेव्हा सर्व काही ठीक नाही आणि पहिली परिस्थिती सर्व काही ठीक चालू आहे, अशा दोन्हीही परिस्थितीमध्ये या ग्रंथांचा अभ्यास केला जाऊ शकतो, यांचं मार्गदर्शन घेतलं जाऊ शकतं, त्यामधील दिलेल्या सूचनांचे पालन केले जाऊ शकते. आणि दोन्ही परिस्थितीमध्ये जर या सूचनांचं, या मार्गदर्शनांचं पालन केलं तर नक्कीच आपली उन्नती ज्या स्तरावर आहे त्या स्तरापेक्षा खूप अधिक उन्नती, प्रगती, आणि ही प्रगती आणि उन्नती आंतरिक स्तर आणि बाह्य स्तर, आंतरबाह्य दोन्ही स्तरावर समसमान प्रगती करता येईल. म्हणून आपण ह्या अध्यात्म यात्रेची सुरुवात करत आहोत. भगवद्‌गीता म्हणजे भगवंताचे गाणे. भगवंतांनी त्या काळामध्ये जशी विविध प्रकारच्या सूचना दिल्या, मार्गदर्शन केले, जशा त्या सूचना, ते मार्गदर्शन त्या काळातील अर्जुनाला आवश्यक होत्या, त्याचप्रमाणे आजच्या अर्जुनाला सुद्धा ते मार्गदर्शन, त्या सूचना तितक्याच लागू होतात, जेणेकरून आजचा अर्जुन देखील तेवढाच परिपूर्ण यशस्वी 5 स्तरावर होऊ शकतो. म्हणून भगवद्‌गीता आणि ज्ञानेश्वरी ह्या दोन्ही ग्रंथांच्या आधारे आपण ह्या अध्यात्म यात्रेला सुरुवात करत आहोत. कारण भगवद्‌गीता आणि ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्णांनी आणि संत श्री ज्ञानेश्वर माऊलींनी या जगावरती खूप उपकार केलेले आहेत. पुढील भागात आपण समजून घेऊयात की भगवंताची आजच्या अर्जुनाकडून नेमकी कोणती अपेक्षा आहे. आजची वाणी सेवा करण्याची संधी आणि सौभाग्य हे तुम्ही सर्वांनी दिले, त्याबद्दल तुमचा सदैव ऋणी राहील. आणि आजची वाणी सेवा जी झाली त्या सेवेचे सर्व श्रेय भगवंताच्या चरणी, गुरूंच्या पादुकावर आणि आई वडिलांच्या चरणकमलावर अर्पण करून सर्व श्रेय या तिघांना देऊयात.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.